अण्णा, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. जवळपास नगरपालिकेचं आरक्षणही सुटलं आहे आणि सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. आपल्या एम आर एस पक्षाचीही औरंगाबाद येथे संभाजीनगरला बैठक असल्याचेही सोशल मीडियावर पोस्ट चालू आहेत. नेमकी ही बैठक कशाच्या संदर्भात आहे?
जवळपास मला वाटते तीन महिन्याच्या कालखंडानंतर ही आमच्या पक्षाची राज्य पातळीची कार्यकारिणीची बैठक आहे. मधल्या काळामध्ये अतिवृष्टी, सणासुदीचा काळ आणि खूप मोठं संकटही होतं अतिवृष्टीचं शेतकऱ्यावर, त्यामुळे बैठक काही घेता आली नाही. जवळपास आमच्या कार्यकारिणीमध्ये राज्याच्या तीस तीस एकतीस सदस्य आहेत. जवळपास चौदा पंधरा जिल्ह्यातले ते प्रतिनिधी आहेत आणि चौदा तारखेला मंगळवारी आम्ही ही बैठक संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे कॉल केलेली आहे, बोलावलेली आहे. आता या बैठकीमध्ये सर्वच विषयावर चर्चा होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीत तर होईलच होईल, पण एकूण मागील काळात झालेली अतिवृष्टी, शेतकरी समाजाचं झालेलं नुकसान, राज्याची आर्थिक, सामाजिक, राजकीय परिस्थितीचा आढावा होईल आणि विशेषतः संघटनात्मक काम, पक्षाच्या संघटनात्मक कामही बऱ्याच दिवसापासून थांबलेलं आहे. या दोन तीन महिन्यात मधल्या काळात एक दहा बारा जिल्ह्यापर्यंत पदाधिकारी निवड करण्याची प्रक्रिया आम्ही केलेली होती, पण यापुढे राहिलेल्या उर्वरित महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये संघटना बांधणे, तिथले पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा बॉड्या, तालुका बॉड्या निवड करणे, या सर्वच बाबीवर या कार्यकारिणीत सगळे आमचे सहकारी मिळून चर्चा करतील. आणि निवडणुकीच्याही विषयावर आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे ज्या काही राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था, पालिका असतील ना जिल्हा परिषद असतील, याही बाबतीत त्या विषयावर काही निर्णय होतील का, कुठल्या समविचारी पक्षासोबत किंवा आघाडीसोबत आपण आघाडी करायची का, किंवा मग तिथल्या तिथल्या जिल्ह्याच्या राजकीय परिस्थितीनुसार तिथल्या तिथल्या जिल्हा अध्यक्षांना किंवा विभाग प्रमुखांना तिथं तडजोड करण्याचे किंवा आघाडी करण्याचे किंवा त्यांच्यासोबत युती करण्याचे जे काही अधिकार आहेत तेही देण्याच्या बाबतीत चर्चा होईल. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीत फार काही कुठल्याही पक्षाला फार काही वरच्या पातळीवरून तिथली जी काही स्थानिक राजकीय परिस्थिती आणि विषय असतात त्या विषयाला धरून आणि तिथल्या उमेदवाराच्या प्रकृतीवरच त्या निवडणुका केंद्रित होत असतात. त्यामुळे असा राज्य पातळीवरचा वरून काही निर्णय आघाडी युतीचा केल्यानंतरही फार काही खाली टिकेल अशी काही परिस्थिती नसते. त्यामुळे स्थानिक नेत्यांनाच तिथल्या तिथल्या जिल्ह्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन आघाडी करण्याचे, मैत्री करण्याचे किंवा सोबत लढण्याचे जे काही निर्णय आहेत ते उद्याच्या आम्ही कार्यकारिणीत एकत्रित सगळे बसून ठरवू.
अण्णा, कंधार कंधार हा तुमचा कर्मभूमी आणि जन्मभूमी आहे, हा तुमचा हक्काचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये नेमकं तुम्ही कोणत्या पक्षासोबत जाऊन युती करून किंवा आघाडी करून निवडणुका लढवणार आहेत असा पद्धतीचा कुणाला प्रस्ताव दिलेला आहे किंवा तुमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे?
नाही नाही या बाबतीत आम्ही कोणाला प्रस्तावही दिलेला नाही आणि तसे प्रस्ताव येत असतात. आता तुम्ही मध्ये मला वाटते आमच्या रसाळीच्याही कार्यक्रमात होतात, तर काँग्रेस पक्षाच्या काही नेते मंडळींनी म्हटलं की बाबा अण्णा या आमच्यासोबत, आम्ही तुमच्या पुढाकाराने आमची काम करण्याची मानसिकता आहे, कारण गेली अनेक वर्ष तुम्ही समाजकारण, राजकारण आणि जे काही तुमची कार्यपद्धती आहे त्या बाबतीत आमच्या प्रकृतीशी जुळते वगैरे असं तो प्रस्तावही ठेवला. तसे अनेक जण बोलतात, येतात, पण आणखी तसा काही आमच्या पातळीवर तसा निर्णय झाला नाही. आणि उद्याच्या कार्यकारिणीत या बाबतीत सर्वतोपरी सगळ्यांकडून, कारण हा माझी कर्मभूमी तशी महाराष्ट्र आहे, जन्मभूमी कंधार आहे किंवा हा मतदारसंघ माझ्या जीवाभावाचा जरी असला तरी कर्मभूमी ही राज्याची आहे. राज्यभर मी जवळपास चार दशकापासून वेगवेगळ्या संघटनाच्या किंवा वेगवेगळ्या माध्यमातून मी सतत कुठल्या ना कुठल्या कामात असतो. त्यामुळे जे काही निर्णय राज्य पातळीवर होईल तो निर्णय आम्हालाही लागू असेल, कारण आमच्या कंधारच्या बाबतीत काही वेगळा निर्णय आपल्याला करण्याची मला वाटत नाही आवश्यकता आहे.
नाही, आपण जर महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर महायुतीच्या मध्ये वाद चालू आहे आणि स्वबळावर लढवण्याची तेही भाषा करत आहेत. त्याच्यामुळं ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या पक्षासोबत युती करायची आहे त्या ठिकाणी असं एक प्रकारचे स्वातंत्र्य मिळणार आहे.
मी ते अगोदरही बोललो ना, कारण फारसं कुठल्याही पक्षाला म्हणजे प्रस्थापित पक्ष असोत का नवीन पक्ष असोत आमच्यासारखे किंवा कोणालाही ज्या काही लोकल बॉडीच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात यामध्ये अनेक स्थानिक कार्यकर्ते इच्छुक असतात, अनेक वर्षापासून त्या त्या पक्षाचं काम करणारे असतात आणि आघाडी युती झाल्यानंतर निश्चितपणे आघाडीत असलेल्या काही पक्षांच्या कार्यकर्त्यावर साहजिक आहे तो अन्याय होतो. त्यामुळं कुठल्याही पक्षाला जसं आम निवडणुकीत म्हणजे पार्लमेंट, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या बाबतीत आघाडी युतीचा निर्णय काही अंश काही अंशी यशस्वी ठरतो. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत जर आघाडी युती झाली तर फारसा खालच्या पातळीवर टिकेल अशी शक्यता सगळ्यांनाच ते माहिती आहे, ते कमी असते. बंडखोऱ्या होतात किंवा इच्छुक माणसं उभे राहतात, त्यामुळं फार काही आघाडी युतीचा लोकल पातळीवर परिणाम जाणवतो असं काही दिसत नाही.
काँग्रेस महाविकास आघाडीकडून तुम्हाला कंधारच्या मतदार लोहा कंधार मतदारसंघामध्ये प्रस्ताव आलेला आहे, परंतु अधूनमधून अशी चर्चा येत आहे की स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये चिखलीकरांसोबत तुम्ही जाणार आहात.
मी सांगितलं ना, आम्ही आणखी कोणताही विचार केलेला नाही, कुणासोबतही जाण्याचा विचार केलेला नाही. आमची कार्यकारिणी ठरवेल आणि इथल्या लेवलला, जि या जिल्ह्याच्या लेवलला, तालुक्याच्या लेवलला जे कोणती राजकीय परिस्थिती असेल त्या अनुषंगाने घेतील. तरी मी त्याच्यामध्ये समविचारी, शक्यतो समविचारी हा शब्द वापरलेला आहे. समविचारी आघाडी म्हणजे तुम्हाला काही सांगणं लागायचं काही कारण नाही. आणि आता तिथल्या तिथल्या परिस्थिती राजकीय अनेक जिल्ह्यातली वेगवेगळी असते. नांदेड जिल्ह्यातली वेगळी आहे, शेजारच्या लातूर जिल्ह्यातली, अनेक जिल्ह्यातली परिस्थिती वेगवेगळी असते. त्या परिस्थिती अनुरूप निर्णय होईल. पण आम्ही काही कुणासोबत जाणार, तुम्ही व्यक्तीचं नाव घेऊन सांगता, व्यक्तीचा विषय नाही, पक्षाचा विषय असू शकतो. पण आजपर्यंत आमचं तरी आमच्या पक्षाचं किंवा माझी स्वतःची आमची सहकार्याची कुठलीही भूमिका आजपर्यंत काही ठरलेली नाही.
दिलीप दादा आणि शिवराज दादा धोंडगे हे कलंबर सर्कलमधून जिल्हा परिषदची निवडणुकीची चाचपाणी करत आहेत. नेमकं या निवडणुकीमध्ये दोघांपैकी कोण बसणार आहे आणि तुमची भूमिका काय राहणार आहे?
माझी भूमिका काहीच नाही. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलं की या बाबतीतलं आमचं स्वातंत्र्य असते. ज्याची इच्छा लढवायची आहे त्यांनी लढवावं, पण आम्ही कुणाला काही प्रपोज करायचं काही कारण नाही. त्यांची त्यांच्या पातळीवर त्यांनी बघावं. हां, जर आमच्या आघाडीकडून आमच्या पक्षाकडून कोणी लढले तर मग आम्ही प्रचार प्रसारासाठी जाऊ, पण आम्ही काही कुणाला आणखी कुठल्या निवडणुकीसाठी काही प्रपोज केलेलं नाही.
आणि आपण जर बघितलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठी अतिवृष्टी झाली, पण ज्यावेळेस शासनाचा जी आर निघाला त्यावेळेस नांदेडचं नावच वगळण्यात आलं. ही नजर चूक म्हणायची की काय म्हणायचं?
मला वाटलं आपल्या जिल्हाभरातल्या सगळ्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी एक पोतभर तरी निवेदन दिले असतील विशेष, कारण महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यात सगळ्यात जास्त नुकसान शेतीचं किंवा सगळ्या मालमत्तेचं नुकसान या मागल्या तीन महिन्याच्या अतिवृष्टीत झालं होतं आणि सगळ्या अफूट नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या नेत्याकडे, सरकाराकडे, मंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे खूपशी निवेदनही दिली होती. आम्हाला असं वाटलं होतं की एवढ्या सगळ्या निवेदनाचा भार, या सगळ्याचं नेत्याचं वजन मोठं असेल, काहीतरी विशेष पॅकेज मिळेल नांदेड जिल्ह्याला. पण आता नांदेड जिल्हाच वगळला होता म्हणल्यानंतर ते किती संवेदनशील आणि किती काय म्हणतात ते या बाबतीत जागरूक आहेत किंवा त्यांना किती या बाबतीतलं महत्त्व आहे हे स्पष्ट झालं. म्हणजे नजर चूक जर नांदेडसारखा राज्यातला अतिवृष्टीग्रस्तातला सगळ्यात जास्त नुकसानग्रस्त जिल्हा असेल आणि तोच जिल्हा जर वगळत असेल तर त्या प्रशासनाला, त्या यंत्रणेला आणि या सरकाराला खरं आपण दंडवत घातलं पाहिजे. काय ही काही ही संवेदना नाहीच आहे. हे आता ज्यांनी त्यांनी आपले इव्हेंट केलेत खरे, पुन्हा आणखी मी बोललो मी बोललो मी सांगलो म्हणजे फार मोठा तीर मारल्यासारखाच कार्यक्रम आहे तो. पण मला वाटत नाही की काय या बाबतीत या आपल्या सगळ्या अफूट नेत्याचं सरकारी दरबारी फार काही विशेष विशेष पॅकेज घेण्या इतकं विशेष वजन आहे असं तर काही दिसलं नाही. उलट वगळल्यानंतर फार मोठा अपमानही वाटला.